न्याय, हक्काचं मानधन, हक्काचं मानधन. अरे बहिरे मुके आंधळे सरकाराचा जाहीर बहिरा सरकाराचा, महिलांना न्याय, हक्काचा न्याय. असं कसं देत नाही? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. पवार साहेब तुम आगे बढ़ो, सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो, रोहिणी ताई तुम आगे बढ़ो. आमच्या मागण्यांचा विचार झालाच विचार झाला.
अंगणवाडी महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. अंगणवाडी महिलांना, अंगणवाडी महिलांना.
या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? असं कसं देत नाही? असं कसं देत नाही?
आशा वर्करांना न्याय, आशा वर्करांना न्याय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
असं कसं देत नाही? आशा वर्करांना न्याय मिळालाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे. असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? सुप्रिया ताई सुळे तुम आगे बढ़ो.
बॅकग्राऊंड सांगते. गेले तीन महिने झाले हे सगळे उपोषणाला आणि आंदोलनाला बसलेले आहेत. यांच्या काही मागण्या अंगणवाडी सेविकांच्या तुम्ही मान्य केल्यात, पण फक्त तोंडी आश्वासनं दिलेले आहेत, लेखी काहीही त्यांना दिलेलं नाही. परत ते तुम्ही लेखी पण आम्हाला आश्वासन द्यावं म्हणून पण आम्ही हा आजच्या दिवशी सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आजचं हे आंदोलन करतोय. मला माहिती होतं आज सीओ नाही आहेत, पण सीओ साहेब नसले तरी आम्ही महाराष्ट्रभर हे आज करतोय याच वेळेला. पण आमच्या मागण्या काही अशा आहेत की एकतर यांना अंगणवाडी सेविकांचे जे तुम्ही दोन महिन्याचं मानधन कट केलेलं आहे ते करू नये, ही पण विनंती तुम्ही सरकारला आमच्याकडनं पाठवावी, कारण त्यांना न्याय हक्कासाठी ते लढतायत, तर त्यांना मागणी करणं हा अधिकार आहे. शेवटी तुमच्याकडे सरकारकडे मागणी करणार नाही तर कुणाकडे त्यांनी मागणी करावी? तर त्यांचं मानधन कुणीही कट करू नये, ते मानधन त्यांचं कट केलेलं त्यांना मिळावं. त्याच्यानंतर त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही ज्या मौखिक सूचना सगळ्यांनी सरकारने दिलेल्या आहेत त्या लेखी द्याव्यात. परत आशा भगिनी आणि मदतनीस यांच्याही ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर तुम्ही पूर्ण कराव्यात. ताई, खरं बघितलं तर यांच्या सगळ्यांच्या मागण्याच रास्त आहे. आज तफावत सगळ्यांच्या पगारामध्ये एवढी आहे, तुम्ही सगळे कामं करताना यांना सांगतात, ग्रामीण भागामध्ये सगळं काम हे करतात.
हो, कोणतंही काम असो, टीबीच्या सर्वेपासून पोलिओ पर्यंत सर्व काम आशा वर्कर मानधन विचारलं तर जे सरकार दिल ते कुठे परवडतं शंभर रुपये सांगा ना. पोलिओला एकशे दहा केले तर त्यांना असं वाटतं कसे हजार रुपये दिले. पाच दिवस घरोघर जाऊन द्यायचं आहे पोलिओ. प्रत्येक कामाचा हा मोबदला व्यवस्थित नाही, कोणतंही काम असो.
जन्म नोंद घेतल्याशिवाय राहत नाही, गरोदर जन्म नोंद घेतल्याशिवाय राहत नाही, काय नाही. मग कसं काय तुम्ही जर जी आरच काढला नाही तर मग आशा वर्कर कितपर्यंत बेमुदत संपावर राहणार आहे.
हम्म. आणि सगळ्यात एक विषय आपल्या जळगाव महानगरपालिकेचा कोणत्याच प्रकारचं ट्रेनिंग घेत नाही. येत्या पंधरा वर्षात फक्त इंडक्शन मॉडेल झालेला आहे, तुम्ही विचारून घ्या वाटल्यास. फक्त मी दोन हजार वीस पासून वीस मध्ये लागलेली आहे, फक्त इंडक्शन मॉडेल झालाय. ग्रामीण मध्ये तीन वर्षात नऊ प्रकारचं ट्रेनिंग होतं. मग महानगरपालिका का नाही करत आहे? का निधी ग्रामीणला येतो ना महापालिकेला येत नाही? असंही नाही, निधी सर्वांकडे सारखाच येतो ना. ग्रामीणला पेमेंट येतो पण शहरी शहरी भागाला पेमेंट नाही तीन महिन्यापासून
मी त्यांच्याकडे करते, पण या
महापालिकेचे.
महापालिकेला. मग जायचं कोणाकडे?
बाकीच्यांचा जो विषय आहे आम्हाला ग्रामीणच्या बाबतीमध्ये हे तुमच्या अंडर येतं, तर जरा त्याच्यावर मार्ग तुम्ही काढला पाहिजे.
नाही, ग्रामीणच्या बाबतीत
आणि मला सांगा, आशा भगिनींच्या आणि यांच्या माध्यमातून आपण प्रत्येक गोष्ट त्यांना सांगतो. त्यांनी जर ग्रामीण भागात काम बंद केलं, आजही त्यांना अशा दमदाट्या दिल्या जातात आपल्या अधिकाऱ्यांकडनं की तुम्ही एकच मिनिटं थांब, अधिकाऱ्यांकडनंही त्यांना एवढं प्रचंड दबाव केलं जातं की तुम्ही जर काम करत नसला तर तुम्ही सोडून द्या म्हणून नोकरी, हे एवढं तुम्हाला क्लिअर करून द्यावं लागेल आणि असं करून द्यावं लागेल.
कालच आम्हाला सूचना आहे की प्रत्येकीचा डाटा भरायचा आहे आई वडिलांच्या पासून.
आता पहिलेच तुमचं जी आर बघा, तुम्ही यांच्या नियुक्तीच्या वेळेसच आपल्या जी आरच असं सांगतो की एक तर तुम्ही विधवा असल्या पाहिजे, परित्यक्त्या असल्या पाहिजे किंवा दारिद्र्य रेषेखालील असल्या पाहिजे, तेव्हा तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. आणि मग तुम्ही अशा महिलांना प्राधान्य देऊन नियुक्त केले, म्हणजे सरकार मान्य करतं ना की ह्या दारिद्र्य रेषेखालच्या तरी आहेत किंवा ह्या परित्यक्त्या तरी आहेत किंवा ह्या विधवा तरी आहेत. मग जर तुम्हीच मान्य करतात की त्यांचं त्याच्यावरच घर चालणार आहे, मग त्यांच्यावरती अन्याय कसा करणार? तर तुम्ही एक महिला आहे तर तुम्ही विचार करा ना, त्यांच्या नियुक्त्याच त्या दारिद्र्य रेषेखालच्या आहेत म्हणून झाल्या आहेत, त्यांना पगार तुटपुंजा देणार तुम्ही.
तीन तीन महिने.
आणि बऱ्याच महिला अशा आहेत ह्या मेजॉरिटी की यांचे मुलं
आणि ताई आता तर तीन महिने झाले.
हो.
आता शिक्षणाचे आलेले आहेत आणि यांना घर चालवणं कठीण आहे, नाही आहे ना नवरा घरी, म्हणून अडचणी आहे, म्हणून त्या
आर्थिक परिस्थिती.
आणि ताई आशा वर्करमध्ये काही विधवा आहेत, काही म्हणजे समजा नवऱ्याने सोडलेल्या आहेत, सिंगल राहिलेल्या आहेत.
रस्त्यावरती आहेत. ते सांगते ना, नियुक्तीच तुमची प्रेफरन्सच नियुक्ती त्याच्यावरच होते ना.
मग आणि तीन महिने झाले आम्ही कंटिन्यू बेमुदत संपावर आहे.
आर्थिक परिस्थिती नाही तशी.
आता संपाचं पेमेंट यांनी द्यायलाच पाहिजे आम्हाला, ते पण आम्हाला द्यायला पाहिजे ताई.
आणि काम कोणतंही असो कधी नाही म्हणत नाही आम्ही. ऑनलाईनचं येत न जरी असलं तरी शिकतो.
आणि बे ऑनलाईन काम सुद्धा आम्ही करून देतोय ताई.
मराठा आरक्षणचं पण करून दिलं, आभा आयुष्य पण काढतोय. पाहिजे तसं डेटा ऑपरेटर पाहिजे होता आम्हाला, पण नियुक्ती नाही.
आणि मोबाईलवर काढतो आम्ही ताई, मोबाईलचं बिल तेवढं देत नाही,
आणि मोबाईलला शंभर
लोक तिथं शासन कुठे
शंभर रुपये घेतात
रुपये.
मोबाईल करतो?
फक्त, शंभर रुपये महिन्याचं असतं ताई.
अहो मॅडम, शंभर रुपयात मोबाईल रिचार्ज येतो कुठे आता?
तरी पण आम्ही
साडे
आणि मला एकच सांगा, मी हा पहिल्यांदा असं बघितलं की यांना मानधन तुम्ही उपोषण केलं म्हणून मानधन कट, मग आता तुमचे सरकारी कर्मचारी एवढे महिने उपोषण आणि आंदोलन करतात, मग तुम्ही त्यांचं मानधन कट करता का? त्यांचा पगार असतो, त्यांना परमनंट असता म्हणून तुम्ही त्यांना पगार देणार, आणि या बिचाऱ्या मानधनवरती तर तुम्ही त्यांचं मानधन कट करतात.
आणि अजून अंगणवाडी आणि
आणि यांनी काम पण
म्हणजे फक्त
आशामध्ये
केलं,
महिला आहे म्हणून यांच्यावरती अन्याय करायचा, कारण हे बोलू शकत नाहीत. म्हणजे महिलांवरती यांना पाहिजे तसा दबाव तंत्र वापरून यांनी करावं.
यांनी काम पण केलं तर कोणता डाटा भेटला त्यांना?
साहेब या ना, नमस्कार.
अजून एक तफावत आहे, अंगणवाडी वर्कर जेव्हा प्रेग्नेंट राहते तेव्हा तिला भरपगारी सहा महिन्याच्या सुट्ट्या सुट्ट्या राहतात. मग आपल्या आशा वर्करांना का नाही? त्यांना पण पाहिजे ना.
ज्या दुसऱ्यांची काळजी घेतात त्यांच्या त्यांना सुट्ट्या नाही.
आम्हाला का नाही भरपगारी सुट्ट्या जेव्हा आम्ही प्रेग्नेंट राहतो तेव्हा? त्यांना का नाही? आम्ही का कामं तर सारखेच करतो ना. फील्डमध्ये तळागाळापर्यंत आम्ही जातो.
त्यांच्यापेक्षा आम्हाला जास्त काम आहे. जन्म नोंद ते आमच्या आमच्याकडनं घेता, गरोदर नोंद आमच्याकडनं घेता, आम्हाला सर्वात जास्त काम आहे.
मग हा पण एक विषय आमचा मांडा, हा पण एक विषय आहे महत्वाचा.
आमच्या साहेब एक काही मागण्या घेऊन आम्ही इथपर्यंत आलेलो. आता हे जे आंदोलन आणि मागणी आहे आमच्या, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी आम्ही बरोबर बारा वाजता हे सगळ्या माझ्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या पदाधिकारी ह्या प्रत्येक जिल्हा परिषदला असतील आजच्या दिवशी. आमच्या काही मागण्या अशा आहेत की गेले तीन महिने झाले ह्या आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस आहेत, ह्या उपोषण आणि याच्यावरती होत्या, संपावरती होत्या. अंगणवाडी सेविकांना तुम्ही मौखिक सूचना दिलेल्या आहेत की आम्ही तुमच्या मागण्या काही अंशी मान्य करू, पण अजून फक्त मौखिकच आहे, त्यांचं लेखी त्यांना काहीही मिळालेलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला एक तर ते मौखिक पण हवे आहेत आणि त्यांचा जो मानधन कट केलेला आहे ते मानधन देखील कट करण्यात येऊ नये अशा आमच्या मागण्या आहेत. परत आशा भगिनींच्या आशा भगिनींच्या पण ज्या मागण्या आहेत त्या मागण्याही लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात, कारण तुमचाच जी आर सांगतो शासनाचा की एकतर ह्या विधवा असल्या पाहिजे, परित्यक्त्या असल्या पाहिजे किंवा दारिद्र्य रेषेखालच्या असल्या पाहिजे, तेव्हाच त्यांना आपण इथे प्राधान्याने त्यांच्या नियुक्त्या करतो. मग जरी शासनाच्या जी आर मध्ये तर साहजिक आहे की ह्या दारिद्र्य रेषेखालच्या तरी आहेत किंवा विधवा तरी आहेत किंवा परित्यक्त्या तरी आहेत, एखादी दुसरी याच्यातनं आलेली असेल पण परिस्थिती बरी असेल त्यांची, पण बाकीच्या तर मेजॉरिटी सगळ्या आर्थिक परिस्थितीने हतबल आहेत. तर अशा महिलांचं तुम्ही दोन महिन्याचं किंवा तीन महिन्याचं जे मानधन कट करण्याचा आता सरकारने घात घातलेला आहे ना, हा कुठेतरी असं मला वाटतं यांच्यावरती अन्याय आहे, कारण त्यांची आर्थिक परिस्थिती खरंच चांगली नाही आहे. अंगणवाडी सेविकांचे तुम्ही पगार मानधन कट केलं म्हणून त्यांनी माघार घेतली की आता याच्यापेक्षा जास्त आपण आपल्या घराला उपाशी ठेवू शकणार नाही म्हणून नाईलाजास्तव त्यांनी माघार घेतलेली आहे. पण त्यांचाही जी आर लवकरात लवकर काढण्यात यावा. यांच्याही ज्या मागण्या आहेत त्या रास्तच आहे ना सर. तुम्ही विचार करा, आज यांनी जर ग्रामीण भागात काम केलं नाही तर तुमची तरी यंत्रणा काम करू शकेल का हो एवढं? हे सगळे डिटेल्स तुम्हाला देत आहेत. आजही त्या उपोषण आणि आंदोलन करत असल्या तरी पण तुमच्या सगळ्या मागण्या जे काय तुम्ही कागदोपत्री मागितलं असेल हे पूर्ण केलेलं आहे त्यांनी, कुठलंच काम अपूर्ण ठेवलेलं नाहीये. मग यांचं रास्तच मागण्या आहेत. आणि आता तुम्ही किती सगळे शासन एवढा खर्च करतोय, बेटी बचाव बेटी पढाव, तर मग या बेटीच आहेत ना महाराष्ट्राच्या, कुठल्या आहेत या, बाहेरच्या नाही आलेल्या या, शासन आपल्या दारी करतायत तुम्ही, आणि मग यांचं कोण ऐकेल?
शासन आपल्या दारी.
यांच्याच शासन आपल्या दारीमध्ये तुम्ही गर्दी करून करून यांना बोलवलेलं आहे, पण यांचं ऐकून तर घ्या. मग हे
त्यांना किती दबाव होता लोक आणण्याचा ग्रामीण.
आणि ताई दोन वेळा तीन वेळा निवेदन देऊन झालेलं आहे, अजून पण काही ग- शासन काहीच त्याच्यावर निर्णय घेत नाहीये. खूप प्रॉब्लेम झालेला आहे आम्हाला.
मग घ्यायचं दिसतच नाहीये म्हणून आहे ना. नाहीतर मला सांगा, महिलांना एवढे दोन दोन तीन तीन महिने तुम्हाला रस्त्यावरती आंदोलन करायची गरजच कशाला पडते?
तुमचे पगार झाले नाही का करोना काळात हे विचारा.
झालेच आहे ना.
त्यांचे झाले मग यांच्या का होत नाही?
हे त्यांच्या
साहेब, सरकारी कर्मचारी पाचच दिवस काम करतात, मध्ये सुट्ट्या आल्या की तीनच दिवस काम करतात.
तुमचे जर पगार झाले करोना काळातले तर यांचे का होत नाही?
इतका बोजवाडा उठून गेलेला आहे. पण खरं म्हणजे खालचे जे लोक काम करतात त्याच्यावर हे सर्व चालू आहे. याचा विचारपूर्वक तुम्ही विचार करा आणि शासनाला या भावना पाठवा, कारण बाहेर मुक आंधळ सरकार झालेलं, त्याला काही घेणं देणं नाही कोणाशी.
तर आम्ही दुसऱ्यांदा येतोय.
आशा वर्कर घर घर फिरते, काय त्या तळागाळापर्यंत फिरतात,
हम्म तळागाळापर्यंत तिथे जाते.
शेवटच्या माणसापर्यंत जाणारे हीच यंत्रणा आहे तुमची.
खेड्यापाड्यामध्ये फिरतात, त्यांचा पगार झालाच पाहिजे, त्यांना दिलंच पाहिजे ना.
द्या सरकारनं
त्यांना
इतका संप चालू आहे
आणि ताई,
प्रवास वगैरे सगळा खर्च आहे त्यांना.
तरी डिलेवरी आम्ही घरी होऊ देत नाही, तरी प्रश्न सुटत.
टीबी टीबीचा माणूस असला तर आम्हाला जावंच लागतं, त्याचं स्पुटम घ्यावंच लागतं, यांना ते तिथं द्यावंच लागतं सॅम्पल. मग आम्ही काय करायचं? आम्ही आमचा जीव धोक्यात घालूनच करतोय ना सर्व.
म्हणजे ते आंदोलन करत असतानाही कामही केलेलं आहे त्यांनी. तर याच्या पुढे म्हणजे मी ताईंतर्फे आणि आमच्या राष्ट्रवादीतर्फे तुम्हाला सांगते की जर ह्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि रस्त्यावर उतरू. राष्ट्रवादी सुद्धा, काय ते बरोबर आहे, राष्ट्रवादी सुद्धा रस्त्यावर उतरेल आणि आम्ही तीव्र आंदोलन करू. मग नंतर आमच्यावर बोलायचं नाही. आता हे झालंच पाहिजे.
थाळी नाद केलं, सगळं केलं तरी झोपलेलं सरकार तुमचं जागे व्हायना साहेब. बोला महिलांच्या बाजूने काहीतरी पॉझिटिव्ह केलं पाहिजे ना तुमच्याकडून,
प्रशासन बोलू शकत नाही, प्रशासन दबावाखाली काम करतं शासनाचं. त्यांना जरी भावना असल्या तरी हे नाही बोलू शकत.
तुम्ही केलं पाहिजे.
यांना दबाव किती हे कामं करायचा.
हे सरकार मनुवादी आहे.
शासकीय अधिकाऱ्यांवर बी प्रचंड दबाव आहे.
मनुवादी सरकार स्त्री महिलांना सन्मान या सरकारमध्ये नाही आहे, म्हणून हे सरकार महिलांचे अवहेलना करताय.
खरं पालकमंत्र्यांनाच घेराव घालायला पाहिलं होतं ताई सगळ्यांनी, पालकमंत्र्यांनाच घेराव घालायला पाहिलं.
हे मनुवादी सरकार आहे. या मनुवादी सरकारचा आम्ही निषेध करतोय. या सर्व महिला मनुवादी सरकारचा निषेध करताय.
निषेध करतो.
महिलांना म्हणूनच ते संकटात टाकताय आणि अडीअडचणीमध्ये टाकताय, आणि त्याबरोबर प्रशासन सुद्धा अडचणीत टाकताय.
नंतर तेच करेल ना.
बेटी बचाव.
आणि ताई, आता आम्ही बेमुदत संपावर आहेत.
प्रशासन त्यांचा अधिकार बरोबर वापरत नाही.
लेडीज गरोदर महिला घरी डिलेव्हऱ्या होत आहे, डायरेक्ट होम डिलेव्हऱ्या होत आहे. मग त्यांना आता ल- जन्म दाखला कोण देईल? घरी डिलेव्हरी झाल्यावर जन्म दाखल्याचा प्रश्न येतो ना. मग
तुमचीच धावपळ.
ज्या ज्या भावना आहेत त्या आम्ही सीओ साहेबांपर्यंत पोहोचवतोच आणि तुम्ही लेखी निवेदन जे दिलंय त्या पद्धतीने आम्ही शासनाकडे सुद्धा पाठपुरावा करतो आणि त्याचा मागोवा घेतो.
चार दिवसापूर्वी पण काही आशांचं जे निवेदन आलं होतं, तर त्यांचे जे प्रातिनिधिक
निवेदन मागवा.
निवेदन.
जे होते तर सरांशी आपण भेट घालून दिलेली आहे. मागण्या यांच्या म्हणजे जवळपास सर्व राज्यस्तरीय मागण्या येतात, तर त्यानुसार आपण सरांच्या आपण यांच्या जेवढ्या काही मागण्या आहेत राज्यस्तरीवर आपण पाठपुरावा करतोय. आणि फक्त आपल्या म्हणजे जिल्ह्यापुरता मर्यादित नसून पूर्ण राज्यभर असतात, त्यामुळे ते पॉलिसी डिसिजन आहे ते स्टेटलाच होते. आम्ही पूर्ण आमच्या म्हणजे
आम्हाला एवढाच शब्द पाहिजे की तुम्ही अधिकारी म्हणून पॉझिटिव्हली यांच्या बाजूने सगळं पाठवाल.
बिलकुल बिलकुल मॅडम.
सहकार्य करा.
आता मॅडम मी आज.
काय होणार आहे साहेब, प्रत्येक अधिकाऱ्यांनी जर त्यांच्या बाजूने पॉझिटिव्ह दिलं ना तरच त्यांचा प्रश्न मार्गी लागणार आहे. शेवटी आम्हाला असं वाटतं की काय खालच्या अधिकाऱ्यांनीच पॉझिटिव्ह पाठवलं तरच वरती कुठेतरी सरकार त्यांची दखल घेणार आहे, नाही तर सरकारला तर काय घेणं देणं नाहीये. या मरल्या काय, जिवंत राहिल्या काय, काय घेणं देणं नाही. फक्त नुसतं आश्वासनं चाललेले आहेत आणि आम्ही महिलांच्या पाठीशी आहे, फक्त मौखिक बोलणं चाललंय. बाकी सगळ्या महिला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये अशा बघितल्या असतील की एवढे महिने महिने रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि सरकार दखल घ्यायला तयार नाही. पण तुमच्याकडनं आम्हाला पॉझिटिव्हच अपेक्षा आहे.
आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने आशा भगिनी असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील यांच्या पाठिंब्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात आज दुपारी बारा वाजता आम्ही सगळ्या महिला पदाधिकारी ह्या जिल्हा परिषद सी ओ साहेबांना एकत्र निवेदन देत आहोत. आमचा उद्देश एवढाच आहे, गेले तीन महिने झाले ह्या आमच्या भगिनी रस्त्यावरती उतरून आंदोलनं करत आहेत, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत आहेत आणि तुटपुंज्या पगारावरती ज्या काम करतायत त्यांच्या अनेक समस्या आणि अनेक मागण्या आहेत त्या घेऊन आज त्या तीन महिने झाले सरकारकडनं अपेक्षा करतायत की त्यांचं कोणीतरी ऐकेल, पण तीन महिन्यामध्येही आपल्या ह्या महिला विरोधी सरकारला अजूनही जाग आलेली नाही. जे सरकार कायम फक्त घोषणा करतं की आम्ही महिलांच्या पाठीशी आहे, पण किती विरोधाभास आहे बघा. जिथे तुम्ही म्हणतायत, मोठ्या मोठ्या ॲडव्हर्टाईज करतायत की आम्ही महिलाच्या पाठीशी आहोत, तिथे आज महिलांना रस्त्यावरती उतरण्याची वेळ येते आहे. ज्या तुमच्या सरकारकडे वेगवेगळ्या तुमच्या सरकारी कामं करतात त्या आशा भगिनी असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील, यांना जर रस्त्यावरती उतरावं लागतंय आणि त्यांचं कुणी ऐकायलाही तयार नसेल तर मला असं वाटतं हे खेदजनक आणि दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आणि या माता भगिनींच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. आज सगळे कामं यांना ग्रामीण भागामध्ये त्यांना करावे लागत आहेत, पण त्यांना जे तुटपुंज्या मानधनावरती काम करावं लागतं, आज त्यांना जीवाची पर्वा नाही आहे. आज कोरोनामध्येही त्यांनी कामं केली आहेत, त्यांचा जीव धोक्यात घालून त्यांनी कामं केली आहेत आणि ज्यांच्या हक्कासाठी त्या आज काम करताना ह्या लोकशाही कुठेतरी संपतंय असं मला वाटायला लागलंय. कारण लोकशाहीमध्ये आपला अधिकार आहे, प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे की तुम्ही उपोषण आंदोलन करून तुमची मागणी सरकारपर्यंत मांडायची. या मागणीच्या काळामध्ये त्यांचा दोन महिन्याचा पगार सरकारने जे मानधन आहे ते मानधन न देण्याचा निर्णय घेतलाय, तो मला असं वाटतं दुर्दैव आहे. तुम्ही त्यांच्या मागण्या तर ऐकल्याच नाहीत, पण त्यांचं दोन महिन्याचं मानधन देखील तुम्ही कट केलेलं आहे. हे कुठेतरी महिलांच्या विरोधातलं सरकार आहे असा माझा आरोपच आहे, कारण हे सिद्ध करतायत त्यांच्या वागणुकीतनं की ते मराठ महिलांच्या विरोधातच आहे.
ताई, या मागण्या नाही पूर्ण झाल्या, पुढची भूमिका काय असेल आपली?
आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या माझ्या माता भगिनींच्या पाठिंब्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात मोठं आंदोलन छेडू आणि यांच्या बाजूने उभं राहू, एवढं या सगळ्या माता भगिनींना मी नक्की आश्वस्त करते. आणि आम्ही आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि आमच्या माध्यमातून आम्ही या माता भगिनींना देखील शब्द देतो की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचं महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा सगळ्यात पहिले आमचे महाविकास आघाडीचे जे मुख्यमंत्री असतील ते मुख्यमंत्री जर कशावर सही करतील तर ह्या माता भगिनींच्या मागण्यांवरती सही करतील, हे आदरणीय सुप्रियाताई सुळेंनी दिलेला शब्द आहे आणि तो शब्द आम्ही नक्की पूर्ण करू.